नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुमचा वेळ न घेता आपण कामच सुरुवातच करू डायरेक्ट. तर आज बघा मला एवढ्या साड्या ब्लाऊज शिवायला आल्यात. तर या साड्यांचे ना मी आता ब्लाऊज पीस कापणार आहे. तर काही मैत्रिणींना कळत नाही ना साड्यांचे ब्लाऊज पीस कसे ओळखायचे, कसे कटिंग करायचे, तर या संदर्भातच हा व्हिडिओ आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, हा इकडं नेसता पदर आहे बघा. पदर आपल्याला हमेशा समजतो. तर या साईडने ब्लाऊज पीस नाही या साडीला, आणि व्यवस्थित चेक करायचं. कधी कधी काय होतं, आपण कधी कधी पदरच कापतो. तर बघा हा नेसता पदर आहे आणि इकडे बघा एका साईडला काट दिलाय. तर इथून इकडे आपल्याला ह्या साडीचा ब्लाऊज कट करायचा आहे. तर हे पहा, आणि ब्लाऊज कट करताना बघा या लोकांनी लायनिंग दिल्यात ना, त्या लायनिंगच्या नुसार कापायचा पीस, म्हणजे आपला ब्लाऊज पीस आहे ना कधी क्रॉस होत नाही, नाही तर कधी कधी क्रॉस निघतात पीस आणि मग पिको करायला परत कटिंग करायला लागतं आणि आपलंच काम वाढतं. त्याच्यामुळं आपला वेळ वाचवण्यासाठी आहे ना वेळ लागतो आपल्याला थोडासा, पण साडी व्यवस्थित चेक करायची. तर आता या साडीचा ब्लाऊज कट करून झालाय, आता आपण या साडीचा कट करू. आणि माझ्याकडे साड्या सगळ्या सुंदर सुंदर असतात, सगळ्या चार चार पाच पाच हजाराच्या साड्या असतात ब्लाऊज शिवायला. ही पण साडी किती छान आहे. तर इकडून हा पदर आहे, या साडीला बी या साईडने ब्लाऊज पीस नाही आहे. हिचा पदर पण यांनी पहा नेसत्या साईडने दिलाय. तर हे बघा हा नेसता पदर आहे हा प्लेन, आणि हा ब्लाऊज पीस आहे बघा साडीचा. ब्लाऊज पीस खूप मोठा दिलाय त्यांनी, पाहू शकता. तर हे पण बरोबर लायनिंगवरच कट करायचा पीस. शक्यतो कात्रीला धार असली ना की कट पटकन करता येतात ब्लाऊज. तर नेहमी कात्रीला धार वगैरे ठेवत जावा. हा दुसरा पीस कट करून झाला. आता ही साडी पहा, ही पण साडी किती सुंदर आहे पाहू शकता. तर या साडीला पहा नेसत्या साईडनेच पदर, हा पदर आहे बघा इथं गोंडे दिलेत. आणि बघा ह्या साईडने या साडीचा ब्लाऊज पीस दिलाय यांनी. तरी पण चेक करायचं इकडं पण नेसत्या पदराला. तर इकडे पाहू शकता, इकडे हा आपला प्लेन पीस नेसता पीस आहे, त्यामुळे या साईडने साडीचा आपल्याला त्यांनी ब्लाऊज पीस दिलाय. तर हा ब्लाऊज पीस आहे. शक्यतो माप कमी असेल तर पीस छोटेच काढायचे, मोठं माप असेल तर शक्यतो मोठं काढायचं. तर आता या साडीला यांनी पिको वगैरे सगळं जॉईंटच ठेवलंय. तर थोडंसं पिको करायला ठेवायची जागा इथं, हे पहा गोंडे आहे ना इथं, तर एवढं एवढ्या याच्यात पिको होईल एवढी जागा सोडून सरळ लाईनीत पीस कापून घ्यायचा.
या साडीचा पण झाला आपला ब्लाऊज पीस कट करून. आता हे पहा, ही साडी पैठणी आहे बघा, मिनी पैठणी. तर हे साडी पहा, हा एवढा पदर आहे आणि हिचा पण पदराच्या साईडनेच ब्लाऊज पीस दिलाय बघा. तरी इकडं चेक करून घ्यायचं एकदा. तर हे पहा, या साईडने सगळा प्लेन आहे, तर इकडूनच कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलाय यांनी. साडी आंबा कलरची आहे आणि ब्लाऊज पीस त्याला कॉन्ट्रास्ट दिलाय हिरव्या रंगाचा. तर हा ब्लाऊज पीस आहे. तर याला पण इथं थोडीशी जागा ठेवायची एवढी, आणि एवढा पीस काटून घ्यायचा. खेटून कापतात काही काही, पण थोडंसं प्लेन ठेवायचं याला असं एवढं. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा, बेल आयकॉनवर प्रेस करून ठेवा, म्हणजे सर्वात आधी माझे व्हिडिओ तुमच्या चॅनलवर येऊन पोचतील. तर आता ही साडी पहा, ही साडी आहे ब्रासोमध्ये बघा, खूप सुंदर आहे ही पण साडी. हिचा पण ब्लाऊज पीस पदराच्या साईडने नाही दिला यांनी, नुसता पदराच्या साईडनेच दिलाय. हे पहा, तर इकडे बघा हा प्ले हा ब्लाऊज पीस दिलाय त्यांनी, खूप सुंदर बुट्टी वर्क दिलाय बघा साडीच्या ब्लाऊज पीसाला. आणि इकडे साडीला त्यांनी लाइनिंग ठेवली, तर थोडंसं कॉन्ट्रास्ट काहीतरी केलं यांनी. तर या घडीच्या थोडं आतमधून ब्लाऊज पीस कट करायचा असा खेटून, याला एवढा ब्लाऊज पीस दिलाय त्यांनी. तर खूप साऱ्या महिलांना कधी कधी ब्लाऊज पीस कट करताना प्रॉब्लेम येतो, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे, ब्लाऊज पीस कसे कापावे साड्यांचे. हे पहा, चंद्रकोर साडी आहे पाहू शकता. आणि हे बघा इकडं हिचा पण हा इथं पदर दिलाय साडीचा, आणि इकडून ब्लाऊज पीस आहे बघा हा. तरी पण आपण एकदा चेक करून पाहू, कारण ह्या साड्या मी पण नाही पाहिलेल्या अजून. तर या साईडने नाही हा नेसता पदर आहे आणि हाच ब्लाऊज पीस आहे बघा हा लाल. तर इथे बघा अंदाजे एक एक वीत अंतर ठेवायचा या साडीला आणि घ्यायचा ब्लाऊज पीस कट करून. ब्लाऊजला पहा इथे थोडंसं अंतर ठेवायचं एवढं, आणि इथून ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा. समजा काही गोंडे वगैरे करायचे असेल कस्टमरला तर त्यामुळे असं थोडी जागा ठेवायची.
याचा पण झाला कट करून पीस. आता बघा, ही पण खूप सुंदर पैठणी आहे साडीची. हे पहा, हा पदर आहे साडीचा. हे पहा, आणि यांनी या साईडने ब्लाऊज पीस दिलाय. ब्लाऊज पीस हा ब्लाऊज पीस आहे बघा, हा ब्रॉकेटमध्ये इथून पदर चालू झालाय साडीचा. आणि इकडे बघा, ही अशी साडी आहे पैठणीमध्ये, खूप सुंदर साडी आहे, एकदम छान. आणि हा नेसता पदर आहे बघा. तर लागलं तर तुम्हाला नाही का सोपं काम करायचं असेल ना, तर तुम्ही ना शक्यतो दोन्ही साईडचे पीस आहे ना म्हणजे एकसारखं करून घ्यायचं. आपण ज्यावेळेस मशीनवर पिको फॉल करायला बसतो ना, त्यानंतर आपल्याला सतरा वेळा कट करायची गरज नाही. हे असं एकसारखं दोन्ही साईडने कट करून घ्यायचं, जेणेकरून आपण जेव्हा पिको फॉल करायला बसतो त्यावेळेस आपल्याला उठायलाच नको काम करताना. तर पहा, आणि असं असंच फॉल आणायला लागेल आपल्याला साडीला रेड कलर, कारण पूर्ण रेड काठ आहे या साडीचे, तर असंच रेड फॉल आणायचा याला. मग ज्यावेळेस आपण ब्लाऊज पीस आणायला जातो ना दुकानात, त्यावेळेसच आपण आहे ना ब्लाऊज पीसाच्या रंगाचं फॉल घेऊन यायचा. आणि बघा, हा ब्लाऊज पीस आहे साडीचा. इकडं थोडं क्रॉस होतं म्हणून मी हे सरळ घेतलंय ब्लाऊज पीस. आणि आता ही एक साडी, ही पण साडी बघा खूप छान आहे, साऊथ इंडियन पॅटर्न आहे हा. मोठे काठ येतात या साडीला. आणि या साडीला इकडनं पदर आहे, त्यामुळे ह्या साईडने ब्लाऊज पीस असणार आहे. तर पहा, इथून पुढे हा नेसता पदर चालू झाला. आणि बघा इकडं एवढं त्यांनी ब्लाऊज पीस दिला, एका साईडनेच काठ दिला त्याला. आणि बघा इथून इकडे हा ब्लाऊज पीस आहे आणि ही घडी दिली. हे बघा इथं इथपर्यंत खून आहे ब्लाऊजची, एवढा म्हणजे इथं बुट्ट्या दिल्यात त्यांनी. बुट्ट्या तशा इकड नाही, पण मी थोडंसं आतून कट केलंय. तर पहा, मी आता खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला साडीचे ब्लाऊज पीस कसे कापावे याची माहिती सांगितली. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.